वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वामी विवेकानंद स्कूल फॉर एक्सलन्स अजंग येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन उत्साहात साजरा. अजंग स्वामी विवेकानंद स्कूल फॉर एक्सलन्स अजंग येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे बळीराम पावरा, जयराम पावरा, सविता पावरा, शाळेचे चेअरमन एम. आर. सोनवणे, प्राचार्य पंकज अहिरे, सीमा कुलकर्णी, उज्ज्वला शेलार, पालक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी तसेच मोठ्या संख्येने पालक देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. स्वागत गीत गाऊन उपस्थितांची विद्यार्थ्यांनी मनं जिंकलीत. संगीत शिक्षक तुषार अहिरे, सौरभ येवले यांनी व विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविणारे गीत सादरीकरण केले. इयत्ता दुसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी जंगलना राजा, भोंगऱ्या देव, आम्ही अस्सल कोकणा आदिवासी अशा गीतांवर मनमोहक नृत्य सादर केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आदिवासी समाजाचा इतिहास, संस्कृती व योगदान यावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना क्रांतीची मशाल पेटून क्रांती दिनाच्या बलिदानाचा संदेश दिला व यानंतर आदिवासी लोकगीते, प्रेरणादायी भाषणे व देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जयश्री बोराडे, कामिनी वाघ शिक्षक वर्गाने केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे चेअरमन सोनवणे सर यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नागपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.